आज दिनांक 18 जुलै रोजी आम्ही आज या ठिकाणी अन्नत्याग करून आमरण उपोषणाला बसलो. त्याचं कारण असं आहे की या केंद्रीय प्राथमिक शाळा जी आहे जिल्हा परिषदची, या ठिकाणी भोसले सर नावाचे जे शिक्षक आहेत ते वैद्यकीयदृष्ट्या शिकवण्याकरिता असक्षम आहेत आणि असक्षम असताना देखील सर या ठिकाणी आतापर्यंत तक्रार करून 2 वर्ष आम्हाला झाली, जवळजवळ वर्षभर पुन्हा आम्ही पाठपुरावा केला, तरी देखील सरांची बदली या ठिकाणाहून झाली नाही. शिक्षण अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी लक्ष दिले नाही. जे मुख्य शिक्षणाधिकारी आहेत जिल्हा परिषद धाराशिव प्राथमिकचे, त्यांनी देखील या ठिकाणी लक्ष दिले नाही आणि म्हणून आज ही वेळ आमच्यावर आली. काल प्रशासनाच्या वतीनं आम्हाला पत्र देण्यात आलं की तुम्ही आमरण उपोषण स्थगित करा. ते आमरण उपोषणामध्ये आम्हाला असं सांगितलं की स्थगित का करा, तर आम्ही ह्या ठिकाणी जे भोसले सर आहेत त्यांना आम्ही आत्ता मेडिकल करण्यासाठी पाठवतो. या ठिकाणी प्रशासनाला माझा असा प्रश्न आहे की 7 महिने आम्ही तुम्हाला अर्ज देऊन झाले, तक्रारी अर्ज देऊन झाले, तुम्हाला 7 महिन्यात जाग का आली नाही भोसले सरांचं मेडिकल करायचे? आज महाराष्ट्रामध्ये आपण परिस्थिती पाहतोय, पूजा खेडकर नावाचे जे IAS अधिकारी आहेत त्यांची देखील परिस्थिती आपण पाहतोय की फक्त मेडिकल करण्यामुळं त्यांना आज त्यांच्या IAS या पदावरून त्यांना घरी बसावं लागले. आणि हे तर साधे शिक्षक आहेत आणि तरी देखील प्रशासनाला जर या ठिकाणी जाग येत नसेल, आम्हाला फक्त एक कागद तोंडावर मारायचे, तुम्ही काम करू नका, तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला त्यांनी शिक्षक दिलेत, पण आम्हाला हे शिक्षक नको आहेत. त्याचं कारण आहे की आमची मागणी जी आहे ते कायमस्वरूपी 2 शिक्षक आम्हाला इथं पाहिजेत. जे भोसले सर जे शिकवण्याकरता असक्षम आहेत त्यांची तात्काळ बदली ही आमची मागणी. तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक देऊन आमचं या ठिकाणी भागणार नाही. आणि जर प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्यतेने म्हणजे लक्ष दिलेलं नाही किंवा जर काळजी घेतली नाही तर येणारा काळ त्यांच्यासाठी खूप वाईट असेल आणि याचे गंभीर परिणाम त्या प्रशासनाला भोगावे लागतील. कारण की आम्ही सर्व पालक असतील, या शाळेतले पालक असतील, शिक्षण कमिटी असेल, प्रत्येकाला या ठिकाणी त्रास होतोय. 2-2.5 वर्षामध्ये पाहिलंय त्यांनी की संपूर्ण या ठिकाणी जी बॅच आहे 5वी 6वी 7वी याचं पूर्ण अतोनात नुकसान झालेलं आहे. ते इंग्रजी या विषयाला शिक्षक आहेत आणि ते इंग्रजी या विषयाला शिक्षक असताना त्यांच्याच विद्यार्थ्यांना काही येत नाही, ही परिस्थिती वास्तव आहे. आणि एवढी वास्तव परिस्थिती असताना ते शिक्षणाधिकारी खुर्चीमध्ये कसं बसू शकतात आणि ते मुख्य शिक्षणाधिकारी धाराशिवचे कसे निवांत बसू शकतात, असा आमचा या प्रशासनाला प्रश्न आहे. आम्ही वारंवार विनंती करतोय, अजूनही मी त्यांना सांगतोय की तुम्ही जर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी नाही लावला तर याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तात्काळ आमची जी मागणी आहे की 2 जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची इथं तात्काळ एका शिक्षकाची बदली करणे आणि एक शिक्षक ज्या जागेवरून गेलाय त्याची तात्काळ इथे नियुक्ती करणे, असे 2 शिक्षक या ठिकाणी आले पाहिजेत, अशी आमची या ठिकाणी मागणी. भोसले सरांची बदली भोसले सरांची बदली
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.